आपण सर्वांनी कधी ना कधी आषाढी एकादशी ह्या शब्दाबद्दल ऐकलंच असेल, पण खरंच विचार केलाय का, ही एकादशी एवढी खास का असते? वारकऱ्यांच्या पायातील ती धूळ, pandharpur च्या रस्त्यावर लाखो भक्तांची गर्दी, पुंडलिक वरदा हरिविठ्ठलचा अखंड गजर, हे सगळं फक्त एक परंपरा आहे का, की यामागे लपलेली आहे शतकानुशतकांची भक्ती, प्रेम आणि श्रद्धेची कहाणी? आपण आज जाणून घेणार आहोत आषाढी एकादशी व्रत आणि त्याचं महत्त्व एक सुंदर भावनिक प्रसंगात. आषाढ महिना, पावसाची सुरुवात, गावच्या मातीला नवजीवन मिळतंय. अशाच या आषाढ महिन्यात येते आषाढी एकादशी. पुराण कथेनुसार एकदा पुंडलिक महाराज आपल्या आई-वडिलांची सेवा करण्यात मग्न होते. त्या काळात भगवान विष्णू स्वतः त्यांना भेटायला pandharpur आत आले. पण पुंडलिक महाराज आई-वडिलांची सेवा सोडून उठले नाहीत. त्यांनी एक वीट पुढे केली आणि विठ्ठलाला म्हटलं, देवा थांब, मी येतो. आणि त्या दिवसापासून विठ्ठल त्या विटेवर उभे आहेत. आजही पुंडलिक वरदा हरी विठ्ठल हा गजर आजही लाखो वारकऱ्यांच्या ओठावर आहे. आता आपण बघूया हे व्रत का पाळतात. या दिवशी उपवास केला जातो. पाण्याचा, फळांचा किंवा फलहारांचा आहार घेतला जातो. यामुळे शरीराची पचनक्रिया विश्रांती घेते आणि मन एकाग्र होतं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पावसाळ्याच्या सुरुवातीला डिटॉक्स होणं खूप गरजेचं असतं आणि एकादशी उपवास हेच काम करतं. आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा दिवस संकल्प, संयम आणि साधनेचा आहे. मन देवाच्या चरणी अर्पण करण्याचा आहे. सगळे दुर्गुण, वाईट विचार बाजूला ठेवून फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणण्याचा आहे. pandharpur ची वारी ती एक यात्रा नाही, ती आहे श्रद्धेचा समुद्र. लाखो वारकरी न थकता, न थांबता शेकडो किलोमीटर चालत फक्त एका भेटीसाठी, त्यांच्या विठोबाला भेटण्यासाठी. डोक्यावर टोपली, हातात टाळ, गळ्यात माळ, ओठावर अभंग आणि मनात फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणत रात्रंदिवस, पाऊस, ऊन काहीही असो, ही वारी थांबत नाही. हे बघताना मन नकळत ही श्रद्धा, ही भक्ती खरंच अद्वितीय आहे. ही एकादशी फक्त शारीरिक उपवास नसतो, तो असतो मनाचा उपवास. आज तुम्ही फक्त पोटासाठी नाही, तर मनासाठी, मनातल्या वाईट विचारांसाठी उपवास करताय.
लाभ, द्वेष, राग या सगळ्या भावना एक दिवस बाजूला ठेवा. फक्त देव, भक्ती आणि प्रेम. आणि याच भक्तीमुळे 4 महिन्यांचा चतुर्मास या दिवशी सुरू होतो. नवा संकल्प, नवी सुरुवात. म्हणूनच आषाढी एकादशीच्या पावन दिवशी आपणही एक छोटा संकल्प करूया. आज एकदा तरी विठोबाचं नाम मनापासून घ्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी. आपल्या जीवनात शांती, समाधान आणि भक्ती कायम राहो. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हरी विठ्ठल.